नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण scooter ची एक माहितीसाठी व्हिडिओ बनवत आहोत, कारण की बरेच जण गाडी पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्षापेक्षा जास्त चालवत असतात. पण रनिंगमध्ये गाडी असताना जर आपल्या गाडीचा स्पीड जर पन्नासच्या पुढे असेल प किंवा चाळीसच्या जरी पुढे असेल, तो पन्नास, साठ, सत्तर किती असू शकतो. तर अशा वेळेला एक गोष्ट अशी होती जी कालच एका मित्राबरोबर झाली, तर त्यामुळे ती शेअर करतोय की गाडीला हे जे एक्सेलेटर असतं, हे एक्सेलेटर ज्यावेळेला आपण फिरवत असतो, आता आपण रिटर्न केलं तर ते रिव्हर्स जातं. तर त्याच्याबरोबर गोष्ट अशी झाली ब्रिजवर असताना की एक्सेलेटर दिल्यानंतर हे एक्सेलेटर आपला पन्नास किंवा साठचा स्पीड असेल तर ते आपण जेव्हा सोडतो तेव्हा ते रिटर्न येतं, पण ते रिटर्न न येता जो स्पीड त्याच्या गाडीचा होता तर त्या स्पीडला ते स्टक होऊन राहिलं आणि स्टक झाल्यामुळे त्याचा जो स्पीड होता साठ सत्तरचा जो पण स्पीड होता तर ती गाडी कंटिन्यू त्या स्पीडला रनिंग होत राहिली आणि रनिंग रा राहिलेली असताना अशा वेळेला आपल्याला काही सुचत नाही आणि त्याने ब्रेक दाबायचा प्रयत्न केलेला, पण ब्रेक दाबून पण गाडी कंट्रोल होत नाही, कारण की स्पीड पण तुमचा सत्तरचा आहे, साठचा आहे आणि त्यात जर तुम्ही ब्रेक दाबताय तर गाडी शंभर टक्के कंट्रोल नाही होणार. आणि त्याने तोच प्रयत्न केला आणि ब्रेक दाबल्यामुळे त्याची गाडी ही जोरात स्किड झाली, त्याच्या पायाला खूप बॅडली फ्रॅक्चर झालं, जवळपास प्लास्टरच झालेलं आहे आता. तर अशी गोष्ट जेव्हा आपल्या scooter बरोबर जर कधी झाली, कारण की असं नॉर्मली कधी होत नाही, खूप कमी केसेसमध्ये पाच हजार दहा हजार लोकांच्यामधून एखादी कधी गोष्ट अशी होते, पण हे गॅरेजवाल्यांना चांगलं माहिती आहे की एक्सेलेटर हे स्टक होऊ शकतं, हा पण एक पार्ट असतो, कारण की मी स्वतः एका गाडीचं बघितलं होतं या अगोदर की एक्सेलेटर हे स्टक होऊन जातं. तर अशा वेळेला आपण काय ॲक्शन घेऊ शकतो, कारण की आपल्याला त्या पहिल्या सेकंदाला दुसऱ्या सेकंदाला काही सुचत नाही. तर अशा वेळेला आपण एकच गोष्ट करू शकतोय की जर तुमचा जो पण स्पीड आहे पन्नास साठ सत्तरच्या स्पीडला जर कधी जर तुम्हाला असं वाटतं की एक्सेलेटर बंद होत नाही, पटकन तुम्ही त्या रनिंग गाडीमध्ये गाडी तुम्हाला डाव्या हाताने क कंट्रोल करून म्हणजे हँडल करून तुम्हाला पटकन रनिंग गाडीमध्ये चावी बंद करून घ्यायची आहे, किंवा जर तुमच्याकडे नवीन गाडी असेल तिथे ते स्विच दिलेला असतो तर तुम्ही ते स्विच पण बंद करू शकता, जेणेकरून तुमचं जे वाढणारं जो स्पीड असतो तो वाढणार नाही किंवा जो स्पीड भेटलेला आहे तो पण स्पीड तसाच न राहता तो हळूहळू ऑटोमॅटिक कमी होऊन जाईल आणि तुम्ही नॉर्मली दोन्ही ब्रेकच्या सहाय्याने गाडी चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकताय. तर कंट्रोल कशा प्रकारे करू शकता हे पण आता आपण प्रॅक्टिकली बघूया. तर बघा, आपल्या गाडीचा स्पीड आपण हाय स्पीडपर्यंत घेऊन जाऊया. आता ह्या गाडीचा स्पीड जवळपास चाळीसपर्यंत जातो आणि बघा अशी जर चाळीसच्या स्पीडला किंवा जास्तीचा स्पीड असेल आणि जर तुम्हाला वाटलं की तुमचा एक्सेलेटर बंदच होत नाही, बघा आपण हाय स्पीडला गाडी आणलेली आहे, तर लगेच तुम्हाला चावी तुमच्या गाडीची बंद करून घ्यायची आहे, किंवा जर तुमच्या गाडीला जर स्विच असेल तर स्विच पण तुम्ही बंद केलं तरी पण तुमचा वाढणारा स्पीड हा कमी होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्ही डाव्या साईडच्या ब्रेकने आणि उजव्या साईडच्या ब्रेकने तुम्ही गाडी चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकताय.